त्याला जाळून टाकलं. कोणाला? त्या वेनाला मारून टाकलं. काय केलं?
मारण.
व्यानाला मारून टाकलं.
विप्लष्ट पौरुष भगम निरयपतंतम, त्याला मारून टाकलं. नरकामध्ये असणारा तो जाऊ लागला, कारण नरकामध्ये जर जाऊ लागला, वाईट कर्म करू लागला ना, तो साधू संताला मानायचा नाही. मला वाटतं कोणत्या पुढची ह्याच्यात कथा आहे बरं, कथाच असेल आपल्याकडे पुढच्या स्कंदामध्ये येईल कथा, पाचव्या कायची कथा मला
कुर्माची का?
वेनाची कथा, वेनाची अंगराजाचा मुलगा तो वेन राज्य करू लागला, यज्ञ करून द्यायचं नाही, दानधर्म करून द्यायचं नाही, माझंच नाव घ्या म्हणायचं, अशी कथा येते बरं का. कथा लई मोठी. तो नरकात जात होता. काय होता? निरे पतंतम, पतधातू आहे बरं का ते तुम्हाला गेलं
पण
पडलं
निरे नरकात पडत होता.
पडलं.
तार्थिता जगती. पण ह्या साधू संतांनी काय केलं, त्याला तारलं. पुत्रपदम च लेभे, आणि मग ते वेनाला मुलगा झाला म्हणजे दुग्ध दुग्धा वसोनी वसुधा सकलानी, आणि त्याला मुलगा झाला. मग त्याचं नाव काय बरं का? पृथ्वी. आपलं हे काय त्याचं नाव, त्याचं नाव बघा, पृथू.
पृथ्वी.
पृथू त्याचं नाव काय?
पृथ्वी.
पृथू. मग पृथू राजानं ही पृथ्वी सर्व सपाट बनवली, औषधीचं काय केलं, दोहन केलं, म्हणजे सर्व असं केलं. दुष्काळ पडला त्यावेळेला बरं का. दुग्धा वसोनी वसुधा, सर्व पृथ्वी असणारी कशी बनवली ती, ते सांग सपाट सपाटीकरण केलं अशा पद्धती.
वसुधा.
नाभेरसावृषभास वसुदेव विसुनु यर्वै चचार समदृग तडयोगचर्यां यत्पारहंसरसया पदमानन्ति स्वस्था प्रका प्रशांत करणा परिमुक्त संगा. नाभे हे असो वृषभ आस सुदेव विष्णू. मग या त्याचा अवताराचा उल्लेख केला ना आपलं, पृथ्वीराजाचा अवतार झाला बरं का ते. हे जे वरला गेला श्लोक, त्याच्यापासून कोणता झाला अवतार?
हां. पृथू.
पृथ्वीराजाचा. तो सातवा सातवा अवतार आणि ह्यो हा तो अवतार
हम्म.
सात सातवा.
पृथ्वीराजाचा सातवा अवतार. आता आठवा आला बरं का अवतार. नाभे हे असौ वृषभ, आता ऋषभ नावाचा अवतार आला आठवा, नाही नववा आहे ना,
नववा आहे, नववा.
नववा सांगा बरं, नववा कोणता?
हम्म. पृथ्वी पृथ्वी आठवा क्रमांक आहे.
पहिला कोणता आहे? पहिला कोणता आहे?
अं, वराह.
वराह. पुढे सुयज्ञ,
अं, सुयज्ञ.
सुयज्ञ.
न
कपी कपिल.
कपिल,
त्याच्यानंतर
कपिल, मग
नंतर पुढे दत्त,
दत्त.
दत्त.
किती झाले?
तीन.
मग सनत सनत ते सनत कुमार.
सनक सनंदन नर नारायण किती झाले?
सहा,
मोजले का?
पाच.
पाच. नंतर पुढे हे कोणता आला? सात झालते ना काल वाटतो.
सात झाले ते काल.
पुढे कोणतं?
नर नारायण तो.
नरनारायणच आहे नाही.
आणि पृथ्वी एक अवतारच आहे बरं का.
दक्ष कन्यापासून मूर्ती, मूर्तीपासून नरनारायण.
हा हा पृथ्वी एक पृथ्वी एक अवतारच झाला.
दक्ष कन्या.
काय झाला?
पृथ्वी अवतार.
किती झाले मग आता?
नऊ अवतार.
आठ झाले.
आठ झाले का? हम्म. आठ झाले ना.
सहा, एक, सात, आठ.
झालं. आता नववा अवतार आला बरं का. किती आला आता?
नववा.
हम्म. हा कोणता अवतार आहे हा? वृषभदेव. नाभे हे असो वृषभ. नाभीपासून, नाभी नावाचा राजा होता बरं. पंचमस्कंदामध्ये कथा आहे. नाभी नावाचा काय होता?
राजा.
राजा.
राजा होता. आणि त्या नाभी नावाच्या राजापासून काय झाला? वृषभदेवाचा अवतार. असो सुदेव्य सुनूहू गुहे चचार समुद्रुक जडयोगचर्याम. तो असणार परिभ्रमण करू लागला. ऋषभदेवाचा अवतार झाला, तो परिभ्रमण करू लागला जडयोगचर्या. तर कोणाला बोलायचं नाही, काय नाही, असं असं तो काय करायचा, असं परिभ्रमण करायचा. कोण? तो ऋषभदेव.
ऋषभ.
काय करायचो?
परिभ्रमण करा.
परिभ्रमण करायचा. जड यत पारमहंसम रसया पदमानंती. ते परम ऋषीचे श्रेष्ठ असणारे संन्यास लोक त्याचं काय करतात? मानतात त्याला. स्वस्थ प्रशांत करणा परिमुक्त संघा. तो सर्व सर्वापासून काय झाला होता? तो मुक्त झाला होता. योगचर्याचं आचरण करत, योगाचं आचरण करतात. अशा महर्षीमध्ये जे असणारे जे आहेत त्याचे अवधूत असं त्याला म्हणतात. कोणाला?
ऋषभ देवाला.
ऋषभदेवाला. असं काय म्हणतात त्याला?
अवधूत.
अवधूत.
अवधूत असे म्हणतात. म्हणजे ऋषभदेवाचा अवतार. किती अवतार झाला हे सांगा.
ऋषभदेवाचा अवतार नववा
नववा.
हे बा पुढे पहिला कोणता?
अवतार.
वराह.
वराह.
वरा एक,
सुयज्ञ दोन.
सुयद.
दोन,
कपिल.
कपिल.
तीन,
दत्त दत्तात्रय.
दत्तात्रय.
चार,
सनत कुमार.
सन सन
पाच, नरनारायण
नर नारायण.
नरनारायण.
सहा,
ध्रुवबाळ.
ध्रुवाला करता घेतला अवतार
हा ते ध्रुवबाळ आता.
ते काय ते?
सात, पुढे आठवा कोणता?
पृथू.
पृथू आठवा अवतार. हा आणि ऋषभ नऊ.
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 ऋषभ अवतार किती झाला आता?
नऊ.
नऊ अवतार झाले.
वृषभ. वृषभ म्हणल्यावर कोणतं बैल?
कळलं की नाही?
वृषभ.
ऋषभ देवाचं नाव आहे ना.
हा पण.
येईल पुढं कथा त्याची. आता शॉर्टकट शॉर्टकट आहे सगळं.
कोणाचं? त्या साधूचं नाव आहे. जो अवतार घेतला देवानं त्याचं नाव ऋषभ.
हम्म.
आलं का लक्षात?
हम्म.
त्याचं नाव काय?
वृषभ.
त्याचं चरित्र पंचमस्कंदामध्ये. त्याला शंभर पोरं झाली. शंभर पोरामध्ये मग भरत नावाचा एक मुलगा होता त्याचा. असं चरित्र आहे. चला. सत्रे समा ममास भगवान हयशीरशाथो साक्षात यज्ञपुरुषस्तपनीय वर्णाः छंदोमया मुखयो किल देवतात्मा वाचो भौषती अशशतोष्यनस्ताः. सत्रे ममास भगवान हय हय शीर्षाथः म्हणजे यज्ञामध्ये भगवान परमात्म्याने यज्ञपुरु यज्ञामध्ये कशामध्ये साक्षात यज्ञपुरुषाः तपनी वर्णा भगवंतानी प्रत्यक्षात असा तो अवतार धारण केला. कसा केला?
हॅग्रीविचा हॅग्रीविचा
यज्ञपुरुषास तपनी वर्ण, ज्याचा कांतीचं तेज आहे त्याचं शरीराचं, असं हयग्रीव नावाचा अवतार धारण केला.
हयग्रीव.
कोणता देवाने अवतार धारण केला?
हॅग्रीव हॅग्रीव
हयग्रीव. हयग्रीव नावाचा अवतार भगवंताने धारण केला. हॅलो.
हयग्रीव
छंदोमयाः वेदाने मख मखयो हो अखिल देवतात्मा सर्व देवाने यज्ञ केला.
घोड्याचा घोड्याचा
वाचा बहुशती स्वसताशी नसता असं वेदमय यज्ञ असणारा केला सर्व देवानी. आणि
वळणार आहे
आणि ती काय झाली मग बरं का, स्वसता नसता वाचा बहुशती स्वसता म्हणजे भगवंताच्या श्वासापासून वेदाची निर्मिती झाली. काय झाली?
भगवंताच्या श्वासापासून.
वेदाची
वाचा बहुशती स्वसता अस नसता श्वासापासून वेदवाणी प्रगट झाली. कोणता अवतार धारण केला देवानं? हयग्रीव नावाचा अवतार.
हॅग्रीव हयग्रीव
आणि त्याच्या श्वासापासून काय झाली? वेदवाणी प्रगट झाली. कोणाच्या? देवाच्या बरं का, ह्या हयग्रीव नावाच्या नाही. हयग्रीव नावाचा दैत्य होता. म्हणजे हयग्रीव अवतार धारण करून त्या दैत्याने वेद नेले होते आणि ते वेद त्यांनी आणले. हयग्रीव अवतार घेऊन काय झाले? ते वेद त्यांनी आणले. असं मत्स्यायुगांत समये मनो किती झाला? किती झाला आता?
दहावा.
दहावा अवतार.
दहावा झाला ना, आता न अकरावा का.
हा.
मत्स्यो युगांत समये मनोपलब्धाः क्षोणीमयो निखिल जीवनिकाय कायताः विस्रंशितानुरुपये सलिले मुखान्मे अदाय तत्र विजहार वेदमार्गान् मत्स्योपायुगांत समये मनोपलब्धाः.
चक्षुष मन्वंतराला. आता कोणाला मत्स्य अवतार आहे बरं का ह्यो? कितवा अवतार ह्यो?
अकरावा.
अकरावा अवतार, लक्षात ठेवा. कोण सांगतोय कोणाला? ब्रह्मदेव सांगतोय नारदाला.
ब्रह्मदेव नारदाला.
ब्रह्मदेव काय सांगतोय?
नारदाला.
नारद.
असं लिहून ठेवायचं बरं का अवताराचे हे असं पद्धतशीर श्लोक नंबर लिहून ठेवायचे एक एक अवतार. हा, मत्स्य युगांत समय, जेव्हा मत्स्य अवतार झाला, युगांत समय म्हणजे काय? पृथ्वी बुडत होती तेव्हा मनोपलब्ध हे चक्षुष मन्वंतरामध्ये सत्यव्रत नावाचा राजा होता आणि त्याला हा असणारा भगवंत काय झालं ते चरित्र आहे बघा पुढे अष्टमस्कंदात शेवटी शेवटी बघा, अष्टमस्कंदात शेवटी चरित्र. मत्स्य अवतार धारण केला सत्यव्रत राजाच्या ह्याच्यामध्ये पा उमरळीमध्ये पाण्यात आला असं वर्णन आहे बरं का. युगांत समय मनोपलब्ध सप्ताह क्षीणमया पृथ्वी निखल जीवनिकाय केता. संपूर्ण पृथ्वी नौका आश्रय, सर्व पृथ्वीचा नौका आश्रय आश्रय करून तर तो पृथ्वी जलमय झाली. आणि मग त्या नावेमध्ये बसले ऋषी मुनी, राजा बसला नौका आहे ना. सोने निखिल जीवनिकाय, सर्व जीव जीवनिखाल निखिल जीवनिकाय म्हणजे काय? सर्व बीज वगैरे त्या नावेमध्ये घातली, पृथ्वीची नाव बनवली आणि अशा पद्धतीने सर्व देवाचा आश्रय बनले. काय बनलं तो राजा. विसर्वशिता उभये सलिले मुखांनी सर्व जलमय सृष्टी झाली. मग भगवंतांनी मुखांनी आदाय तत्र विजाहार वेद मार्गान, आणि वेदाचं त्या देवाने मग रक्षण केलं. हा कोणता अवतार झाला?
मत्स्य अवतार.
मत्स्य अवतार झाला. कोणता अवतार झाला? कितवा अवतार आहे हो?
मत्स्य अकरावा.
मत्स्य अकरावा.
अवतार. शिरोधाव मर अन अमरदान वायू युथपाना मथातामृतलब्धयादिदेवा कोष्ठेन कच्छप कच्छप उपर्विदधार गोत्रम यद्राक्षणीयाद्री परिवर्त वर्त कशान कंडोहो. तर आता कोणता अवतार येते बरं का हो? समुद्र मंथन केलं. काय केलं?
समुद्र मंथन.
समुद्रमंथन.
समुद्र मंथन केलं. त्या समुद्र मंथनाच्या वेळेला जो कासवाचा अवतार धारण केला तो अवतार याच्यात. कोणता अवतार ह्याच्यात?
कासव.
कासवाचा.
कच्चे अवतार. कच्चे अवतार म्हणजे कासवाचा. कोणाचा अवतार म्हणतो? देवाच्या पुढे जिथे काय असतो? कासव असतो, आहे का नाही? अवतार आहे तो एक प्रकार. चला, क्षीरोध क्षीरोधाधव अमर दानव यु युथपाना, म्हणजे त्या समुद्राचं मंथन करण्याकरता कोण कोण होते? देव होते, दैत्य होते.
दानव होते.
क्षीरोद दधान अमर दानव, कळलं की नाही? अमर म्हणजे देव, दानव म्हणजे कोण?
देव.
दैत्य.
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 युतपाना असा त्यांचा समुदाय होता. मत मृन मुन्मथातम अमृत लब्धय आदिदेवाहा. आणि अमृत मिळण्याकरता त्यांनी काय केलं? ते प्रयत्न सुरू केला. पण आदिदेव जो परमात्मा आहे ते काय झालं, त्याने मंथन करायला सुरू केलं, ते खाली चालला ना पर्वत. काय झाला?
खाली चालला.
परत खाली.
खाली चालला. मग देवाने काय केलं, काय स्वरूप धारण केलं, खालून अशी पाठ दिली. कशाला?
त्या डोंगराला.
मंथ.
हा त्या डोंगराला. मग ते वर राहिलं, खाली गेलं नाही ना.
पर
मग त्याच्याकरता कच्च्या पुष्टेनं देवानी पाठीवर काय केलं, ते डोंगर धारण केला. कच् कच्चप उरीव ददार गोत्रम पुष्टेन आपल्या पाठीवर धारण केला. कच्छप उरीव दधार धारण केला पर्वताला गोत्रम. आणि नंतर त्याने काय केलं, समुद्र मंथन केलं. निद्राक्षणो आद्री परिवर्त कशान कंडो. पण एवढं जरी स ते मंथन झालं ना, देवाला काहीच कळलं नाही. निद्राक्षणी आद्री परिवर्त तर्शन कटाकंडू कंड तर्श कशान कंडू. म्हणजे एवढं जरी मंथन करत राहिले पण ते काही जाणवलं नाही. निद्राक्ष जसा माणूस झोपीमध्ये असताना काही सुधरत नाही, तसं देवाची परिस्थिती झाली. हा कोणता अवतार? परिवर्त असं फिरत असताना तो डोंगर कशान कंडू, जसा एखादा असं खाज होते की नाही काय ते खाज होत, तसं झालं देवाला.
परिवर्तन.
म्हणजे त्याचा त्रास झालाच नाही एवढ्या मोठ्या पर्वताचा, पण जसं एखादी काय असं खाजवावं असं वाटलं होतं कोणाला, त्या कासवाला. काय वाटलं?
खाजवावं.
म्हणून त्याच्या त्या पाठीवर किती मारलं तरी त्याला लागत नाही म्हणे बरं का. तलवारीने किती तोडण्याचा प्रयत्न केला, दगड घातले, त्याला काय लागत, संरक्षण आहे त्या कासवाचं.
नाही.
आलं लक्षात? ते भगवंताचा अवतार आहे. किती अवतार झाला ह्यो?
बारावा.
बारा झाले का? बरोबर.
हम्म.
चला परत माझा बरं का बरोबर मी असं व्यवस्थित चिंतन करतो. झालं.
हम्म.
त्रैविष्टपोभरयास नृसिंहरूपं कृत्वा भ्रमद भ्रुकुटीदंष्टकरालवक्त्रं दैतेन्द्रमासु गदया विपतन्तमारा दुरोपनिपात्य विदधानकैस्फुरन्तम्.
तेरावा अवतार झालाय.
आता कोणता अवतार आहे आला? नरसिंह भगवंताचा. प्रल्हादा करताय चरित्र सप्तम स्कंदामध्ये येते. कुठे चरित्र येते हे? प्रल्हादा चरित्र कुठे येते?
सप्तमस्कंद.
सप्तम स्कंदामध्ये येते. अलग लक्ष. त्रैविष्टपम उभय उभयाः संनृसिंह रूपम. त्रैविष्टपम देवा देवाचं महादेवाचं बरं का, देवताला मोठं भय निर्माण झालं ना स्वर्गातील देवाला.
उरुभया म्हणजे त्रैविष्टपम स्वर्ग मृत्यू लोकामध्ये काय झालं सर्व भय निर्माण झालं. कोणाचं? त्या हिरण्यकश्यपूचं.
हिरण्यकश्यप.
काय झालं? भयाहा स. मग देवाने काय केलं? स नृसिंह नृसिंह रूपम. देवाने काय केलं? नृसिंहाचा अवतार धारण केला. म्हणजे शरीर कोणाचं?
बर. मानवाचं.
मानवाचं धड.
माणसाचं. हा डोकं कोणाचं? नरसिंहाचं, म्हणजे सिंहाचं डोकं.
सिंहाचं.
हा आणि हात कोणाचे म्हणे?
हम्म.
एका सांगितलं म्हणे अस्वलाचे हात. फाळलं ना त्याचं शरीर नकर. आलं का लक्षात?
हम्म.
कृतो असं करून भ्र भ्रकुटी भ्रुकुटी तू तर दरुष्ट कराल वक्त्रम, त्याचं ते फाडूनच काढलं देवान त्याला. दैत्येंद्र असो ताबडतोब. दैत्येंद्र कोण? दैत्यांचा इंद्रांचा तो दैत्य तो हिरण्यकश्यपू. गदया पतंतम त्याला मारण्याकरता धावला. दोरो निपात्या विददारण कैसपर्यंत मारण्याकरता धावला, पण त्याला देव त्याला सापडला नाही.
नाही.
आलं का लक्षात? आहे की चरित्र? चरित्र ते बघा सप्तम स्कंदामध्ये. कोणतं चरित्र कुठे येतं हे?
सप्ताह.
किती अवतार आहे हो?
चौदावा.
चौदावा.
हम्म.
चला. अंतसरसूर्बलेन पदे गृणीतो ग्रायेन युतपतिरंभुवस्तः हरेदमादिपुरुषस्य अखिलोकनाथ तीर्थस्रवा श्रवणमंगल नामधेय. अंतसरयू बलेन पदे गृहीतः. आता हा कोणता अवतार आला?
आदिपुरुष.
आ?
आदिपुरुष.
कोण? अरे ह्याचं चरित्र आहे अष्टम स्कंदामध्ये कुठंतरी चरित्र येतं बघा, नवम स्कंद.
गजेंद्राचं.
हा गजेंद्राचा.
गजेंद्राचं ना.
हा त्या गजेंद्राकरता देवाने अवतार धारण केला तो येते. कोणतं चरित्र याच्यात येते? गजेंद्राकरता जो भगवंताने अवतार धारण केला तो अवताराचं चरित्र येते बघा. आलं? चला. हम्म, ओके. अंतसर्यु ब उरु बलेन पदे गृहीता ग्राहेन युधपती अंबोहो हस्ता हर्ता आर्ता आहे आह आह इदम आदि पुरुष अखिल लोकनाथ तीर्थस्रवा श्रवणमंगल नामधेयम. अंतसरू उरु बलेन पदे गृहीता. त्या नकरानी हत्तीचा काय धरला होता?
पाय.
पाय.
हा पदे गृहीता. हा पदे म्हणजे पाय धरला होता. ग्राहेन ग्रहेन म्हणजे ग्रह म्हणजे नक्र. युतपती ही अंबुज हस्ता त्या तळ्यामध्ये पाण्यात आर्ता हा मोठ्या अर्थतेनं त्याला त्यांनी देवाला हाक मारली. कोणी? गजेंद्रानं. आह हे देवा इदम आदि पुरुष अखिल लोकनाथ, हे सर्वांचा तू मालक आहेस असं कोण म्हणतो? गजेंद्र. कोणाला?
देवा.
देवाला. तीर्थस्रवा हा पवित्र असं तू चरित्र, श्रवणमंगल नामधेयम, देवा तुझं पवित्र असं चरित्र आहे. त्याने देवाची स्तुती केली ना. आणि किती अवतार झाले मग आता हे?
हम्म, पंधरा पंधरावा.
पंधरा अवतार लक्षात आलं. पंधरा.
बस झाले एवढे.
श्रुत्वा हरिस्त मरणीयर अर्तिन प्रमेयं चक्रायुधा पतगजायुर्भुजी भुजाधिरूढः चक्रनक्रवदनमिनपा मिनिस्पाट्य तस्माहस्ते प्रगिर भगवान कृपेउद्धार. श्रुत्वा असं त्यांनी स्तुती केली. दोन श्लोक आहेत बरं काय, दोन श्लोक एक आहेत. दोन्ही श्लोकाचं काय?
एक.
एक आहे.
हा काय केलं मग देवाने त्यांनी स्तुती केली ना श्रवणमंगल नामधे देवाची स्तुती, देवाने देवाची स्तुती केली कोणी?
हम्म. हा गजेंद्र.
त्या गजेंद्रानं. काय केली?
देवाची स्तुती.
स्तुती केली.
स्तुती केली. श्रुत्वा ऐकून हरिही तम आरण्य आरती अर्थीन प्रमेयाहा, त्याचा सुद्धा दुःखाचं लक्षात घेतलं. चक्रायुधा आणि चक्राने त्या नकराचं काय केलं? तोंड फाडलं त्याचं.
तोंड फाडलं.
उतून
पतंग गज हे चरित्र येते बरं का पुढे नवम स्कंदामध्ये येते. काय काय चरित्र पुढे चरित्र ते पतग पतग राज भुजाधिरूढा हा असा कोण तो असणारा
गरुड.
गजेंद्र.
गरुडावर बसून.
गजेंद्राची सोंड पकडली होती ना कोणी?
मगरी.
त्यानं नकरानं. पतग पतगराज म्हणजे तो आपला कोण?
गरुड.
गरुड. ते सर्व शरीर त्याला खायला दिलं ना मग कोणाचं त्याचं.
मकर.
त्याला खायचं म्हणजे पुंगळ.
हा मग श्रवण मंगल मावधी श्रुत्वा चक्रायुधा पतक राज भुजाधिरूढा हा म्हणजे त्या गरुडाच्या पाठीवर बसून आले ते देव.
हम्म.
कशा बसून आले ते?
गरुडाच्या पाठीवर.
आले. चक्रेन नक्र वदनम विनिष्पाट्य तस्मात हस्ते प्रगुरी भगवान कृपेद्धा. चक्रेन नक्र वदनम, आपल्या चक्रानं त्या नकराचं काय फाडलं? तोंड फाडलं.
तोंड फाडलं.
काय फाडलं?
तोंड.
तोंड.
हा फाडलं. विनिष्पाट्य तस्मात हस्ते प्रगृह्य, आणि त्याचा कृ भगवान कृपेत झाला त्याचा उद्धार केला. कोणाचा उद्धार केला? त्या गजेंद्राचा.
गजेंद्र.
भगवंतानी कृपा कृपेनं काय केला? त्याचा उद्धार केला.
उद्धार केला.
त्याची सोंड पकडली होती ना त्या नकराला. आलं लक्षात? मग किती अवतार झाले आता हे?
सोळा.
सोळा.
सोळा. आलं चक्र झालं का? जायान गुणैरवजो अप्यतिथि सुतानां लोकान विचक्रम इमान यथ थाधियज्ञा सवा क्षमां वामनेन प्रजगृहे शिवपत्रछत्रेण पदछत्रेण यांच्यामृते पतिचरण प्रभुभिर्न चाल्यः. बरं का? गुणैः अवरजाः अपि अदिते सुतानां लोकान विचक्रम इमान यद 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 अथ अधियज्ञाः क्षमां वामनेन जगृहे त्रिपदछलेन यांच्यामृते पतिचरण प्रभुभिः न चालल्या. आता हे कोणाचा अवतार आला? भगवान वामनाचा.
वामन बट.
वामन तर गट्टू गट्टू अवतार.
कोणाचा अवतार आला आता? अवतार मला किती झाले? वामनाचा किती अवतार आहे हो?
सतरावा. सतरावा.
हा
सतरावा.
सतरावा.
हम्म, लक्षात ठेव. तर <clears throat> गुणही अवरजाः अपि अदिते सुतानाम जाया सर्वामध्ये श्रेष्ठ, जायान म्हणजे सर्वामध्ये श्रेष्ठ, लोकान विचक्रम असं लोक सर्व, इमा इमान यत यत आधितम यज्ञ आधियज्ञ जो भगवान परमात्मा क्षमाम वामनेन जगृहे. मग ते चरित्र येतं बरं का, पूर्ण संपूर्ण चरित्र येतं कोणाचं? वामन चरित्र ना. मग थोडक्यात थोडक्यात सांगितलं जगृहे त्रिपद छलेन.
हम्म.
मग त्या बळीराजाकडून छळ केला, म्हणजे त्याला काय केलं? पृथ्वी मागितली, तीन पावलं जमीन मागितली. आणि तीन पावलामध्ये किती त्याला वाटलं तीन पावलं म्हणजे इथूनच आता किती तीन पावलं म्हणजे किती जाईल, इथून तितकं बी जाणार नाही त्याला जमीन. किती जाईल का? तीन पावलं लहान बट्टू मुलगा तितकी जमीन जाईल का त्याला? जाणार नाही.
तीन चार फुटली झाले.
हा
त्याला वाटलं असं तीन चार फुटले झाले.
आ किती जरी उड्या मारले हेतू तिथलं जाईल का त्याला जमीन?
हा बस तितकं बस झाली.
हा.
लहान मुलगा आहे, इथं एक दोन तीन तितकी जमीन.
हम्म.
पण त्याला काय माहिती कोणाला? बळीराजाला
बळीराजा.
बळीराजा.
कल्पनाच नाही. आणि त्याच्या गुरुनं सांगितलं शुक्राचार्यानं, अरे हा कपट आहे, कपट करण्याकरता आलाय. काय झालाय? हा वामनेन क्षमा वामने जगृहे त्रिपद छलेन, कपट करून घेतली मग जमीन ती. काय घेतली? हा यांच्या मृते पती चरण अगोदर मागितलं पण कपटच केलं ना चरण प्रभुही न चालल्या हा.
हम्म.
आणि संपूर्ण पृथ्वी त्यानं काय केली? व्यापून टाकली. ऐश्वर्यापासून काय केलं? त्याला च्युत करून टाकलं, म्हणजे त्याला संपवलं त्याचं राज्य. कोणाचं?
बळीराज.
बळीराजाचं राज्य संपवलं. आलं का लक्षात?
बस.
नार्तो बलेय उरुक्रम पदा पाद शौच मापाशिका धृतवतो विबुधाधिपत्यम यो वै प्रतिश्रुतिमृतेन चिकर्षि दैन्य दात्मान मंग शिरसा हैरे अभिनेमिनी. आता ते मागच्याच ह्याच्यातलं बरं का हे सर्व हे म्हणजे ते वामन अवतरण हा हा ते वामन अवतारातच करतात ते, म्हणजे वेगळा अवतार नाही ते सांगितलं.
हा हा.
बले हे बले हे आपी बरे हे यम उपक्रम पाद शौच म्हणजे त्यांनी काय केलं, त्या ह्यानी पाय धुतले. कोणी? बळीराजानं. कमंडलाला पाय धुतले आणि पाय धुतल्यापासून त्याची गंगा निघाली. काय निघाली?
गंगा.
हा, नारते हे अशी असणारी इच्छा असणारी त्यांना. आपाशिका धृतव्रता हा त्याच्यापासून जल निघालं म्हणजे ती गंगा झाली. युवदाधिपत्यम, त्या भगवंतानी पाय धुतले, भगवंताचे पाय धुतले म्हणजे काय निघाली मग त्याच्या गंगा.
गंगा.
यवय प्रतिश्रुती मनोहो चिकीर्ष दैन्य मन मंग शिरसा हरे हे अभिमेने. आणि मग बळीराजानं ते पाय धुतल्यानंतर त्याला पाताळात घातलं बळीराजाला. आणि शुक्राचार्याने सांगितलं तरी ह्यानी ऐकलं नाही.
नाही.
आणि तिसरा पाय केलं भगवंता शिरसा दात्मान मांग शिरसा हरे हे अभिमेने. तिसरा पाय माझ्या डोक्यावर ठेवा असं म्हटलं. हे चरित्र येणार बरं का पुढं सर्व. म्हणजे संपूर्ण शरीर अर्पण केलं कोणाला? देवाला.
देवाला बळीराम.
कोणी?
बळीराजा.
बळीराजानं. आलं का लक्षात? चला इथं थांबूया.
ज्ञानेश्वरी घे.
आ.
बंद कर, बंद.